आकाशवाणी मुंबई, नेहा कुलकर्णी प्रादेशिक बातम्या देत आहे. लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यातल्या मतदानापूर्वी उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा आज शेवटचा दिवस आहे. या टप्प्यात 12 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमधल्या 88 लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणूक होणार आहे. राज्यातल्या बुलडाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड आणि परभणी या 8 लोकसभा मतदारसंघात दुसऱ्या टप्प्यात 26 एप्रिल रोजी मतदान होणार आहे. छाननीनंतर राज्यातल्या 8 मतदारसंघात 299 उमेदवारांचे अर्ज वैध ठरले आहेत. त्यात नांदेडमध्ये सर्वाधिक 66 अर्ज वैध ठरले आहेत. अमरावतीमध्ये 56, हिंगोलीत 48, परभणीत 41, वर्ध्यात 26, बुलढाण्यात 25, यवतमाळ वाशिममध्ये 20 आणि अकोल्यात 17 अर्ज वैध ठरले आहेत. परभणीतून अपक्ष बाळासाहेब उगले यांनी अर्ज मागे घेतला आहे. देशाच्या विविध भागात लोकसभा निवडणुकीच्या प्रचारसभा होत आहेत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची राज्यातली पहिली प्रचारसभा आज चंद्रपुरात महायुतीचे चंद्रपूरचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार तसंच गडचिरोली चिमूर मतदारसंघाचे उमेदवार अशोक नेते यांच्यासाठी होत आहे. संध्याकाळी 5 वाजता प्रधानमंत्री या सभेला संबोधित करणार आहेत. या सभेच्या दृष्टीनं चोख सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली आहे. विदर्भातल्या 5 मतदारसंघात 19 एप्रिलला मतदान होणार आहे. लोकसभा निवडणुकीत राज्यातल्या 48 पैकी 48 जागा भाजपा महायुती मोठ्या मताधिक्याने जिंकेल असा विश्वास रिपाई अध्यक्ष केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी व्यक्त केला आहे. ते आज चंद्रपूर इथं बातमीदारांशी बोलत होते. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा 400पेक्षा जास्त जागा जिंकण्याचा संकल्प पूर्ण होईल असं ते म्हणाले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे वायव्य मुंबई लोकसभा मतदारसंघातले उमेदवार अमोल कीर्तीकर यांची आज ईडी अर्थात सक्तवसुली संचालनालयाकडून चौकशी सुरू आहे. कोरोना काळातल्या कथित खिचडी घोटाळ्याप्रकरणी ईडीच्या मुंबई कार्यालयात ही चौकशी होत आहे. बांधकाम व्यावसायिक युसुफ मोहम्मद लकडावाला आणि अन्य प्रकरणात आज सक्तवसुली संचालनालयाच्या मुंबईतल्या अधिकाऱ्यांनी लोणावळ्यानजीक मावळ इथं 1 कोटी 81 लाख रुपयांच्या मालमत्तेवर टाच आणली आहे. PMLA अर्थात आर्थिक गैरव्यवहार प्रतिबंधक कायदा 2002च्या तरतुदींनुसार ही कारवाई करण्यात आली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत वाशिम जिल्ह्यातल्या मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी मालेगाव तहसील कार्यालयानं काल एका लग्न सोहळ्यातही मतदार जनजागृती केली. या सोहळ्यासाठी जमलेल्या वऱ्हाडी मंडळींना मतदान करण्याची विनंती करून या कार्यालयानं काल मतदार जनजागृतीचा एक अनोखा उपक्रम राबवला. त्यासाठी मालेगाव तहसील कार्यालयाच्या निवडणूक विभागातल्या कर्मचाऱ्यांनी मंडपात विशिष्ट ठिकाणी सेल्फी पॉईंटची रचना केली होती.
अमरावतीमध्येही जनजागृतीचे विविध प्रयत्न सुरू असून या प्रयत्नांचाच एक भाग म्हणून अमरावतीतल्या मोर्शी रोडलगतच्या मैदानावर आज 5000 विद्यार्थी, नागरिक आणि युवा मतदारांची मानवी साखळी तयार करण्यात आली होती. नंदुरबार जिल्ह्यातल्या शहादा शहरात आज सकाळी मतदार जनजागृतीसाठी स्वीप कार्यक्रमाअंतर्गत मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. शिक्षण विभागाने आयोजित केलेल्या या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये शिक्षक, शासकीय कर्मचारी यांच्यासह नागरिकांनी सहभाग घेतला होता. दिल्लीतल्या विशेष सीबीआय न्यायालयानं भारत राष्ट्र समितीच्या नेत्या के. कविता यांना जामीन द्यायला नकार दिला. मुलाच्या परीक्षेसाठी कविता यांनी जामिनाची मागणी केली होती. जामीन मिळाला तर कविता पुरावे नष्ट करतील आणि साक्षीदारांना प्रभावित करतील असा दावा करत सक्तवसुली संचालनालयानं या जामिनाला विरोध केला. कविता 9 एप्रिलपर्यंत न्यायालयीन कोठडीत आहेत. 15 मार्च रोजी त्यांना अटक झाली होती. एनसीईआरटी अर्थात राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेनं परिषदेच्या पाठ्यपुस्तकांच्या साहित्याची व्यावसायिक वापरासाठी प्रकाशित करणारी कोणतीही व्यक्ती किंवा संस्थेविरुद्ध स्वामित्व हक्क कायद्याअंतर्गत कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा दिला आहे. शैक्षणिक संस्थांनी अशी पाठ्यपुस्तकं किंवा कार्यपुस्तकं वापरू नये. त्यातला मजकूर चुकीचा असू शकतो. कोणत्याही व्यक्तीला अशी बनावट पाठ्यपुस्तकं किंवा कार्यपुस्तकं आढळली तर त्यांनी तात्काळ कळवण्याचं आवाहन परिषदेनं केलं आहे. वसईचे माजी आमदार आणि जनता दलाचे ज्येष्ठ नेते डॉमनिक गोन्साल्विस यांच्या पार्थिवावर आज सकाळी अंत्यसंस्कार झाले. वृद्धापकाळानं काल त्यांचं राहत्या घरी निधन झालं होतं. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.